न्यायाधीश होण्याचं स्वप्न उराशी बाळगणारी एक मुलगी स्वप्न पूर्ण न करताच या जगातनं चालती झाली. परत एकदा विकृत मानसिकतेच्या नरधमांनी एका उमलत्या कळीचा बळी घेतला. बापाने लेक गमावली, आईने मुलगी गमावली, आजोबांनी त्यांची लाडकी नात गमावली. अवघ्या jalna जिल्ह्यानं भविष्यात होणारी भावी न्यायाधीश मुलगी गमावली. अन्यायाविरुद्ध आवाज उचलला तरी देखील गुन्हा होतो. अन्याय करणारा गुन्हेगार सुखी होतो आणि अन्याय ज्याच्यावर होतो त्याला प्रचंड त्रास सहन करावा लागतो. नक्की काय प्रकरण आहे बघूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. भाग्यश्री घाडगे नावाची jalna जिल्ह्यातली अंबड तालुक्यातली 16 वर्षाची 11वी शिकणारी एक मुलगी, अभ्यासात प्रचंड हुशार, 10वीपर्यंत टॉप करणारी ती मुलगी. तिला न्यायाधीश व्हायचं होतं, मात्र स्वप्न स्वप्नच राहिलं आणि भाग्यश्रीनं स्वतःला संपवून टाकलं. भाग्यश्री नियमित कॉलेजला जायची, नियमित अभ्यास करायची, सगळं सुरळीत चालू होतं. पण काही नरधमांच्या नजरेत ती खुपली आणि त्यांनी तिला त्रास द्यायला सुरुवात केली. तुझी इंस्टाग्रामची ID दे अशी मागणी ते करू लागले. रोज भाग्यश्रीला 4-5 जण अडवायचे, त्रास द्यायचे, पण भाग्यश्री धीट होती. तिने ठरवलं की यांचा त्रास आता सहन करायचा नाही. तिनं पोलिसात त्या नरधमांची तक्रार केली. पोलिसांनी कारवाई करत मुलगा सोहम याला अटकही केली आणि तिथेच भाग्यश्रीला परत जास्त त्रास व्हायला सुरुवात झाली. कारण सोहम हा एकटा नव्हता, तर त्याच्यासोबत अजून 4-5 जण मुलं होती. त्या छळ काढणाऱ्या मुलांची अख्खी टोळी होती. भाग्यश्रीच्या मैत्रिणीला या सर्व घटनेची माहिती विचारता तिने असं सांगितलं की कोर्टात सुनावणी सुरू होती. पोलिसांनी आरोपी सोहमला देखील कोर्टात आणलं होतं. भाग्यश्री सुद्धा कोर्टामध्ये गेली, मात्र तिथे तिला धमकावण्यात आलं. मी बाहेर गेल्यावर तुझे फोटो व्हिडिओ व्हायरल करेल, तुला बदनाम करेल अशी धमकी तिला देण्यात आली. भाग्यश्री प्रचंड टेन्शनमध्ये होती. कोर्टात आदल्या दिवशी आल्यानंतर तिला धमकी मिळाली व दुसऱ्या दिवशी घरी गेल्यावर भाग्यश्रीनं आत्महत्या केली आणि स्वतःला संपवून टाकलं. या घटनेनं अवघा jalna जिल्हा संपूर्णपणे हादरून गेला. या घटनेचा निषेध म्हणून तसंच आरोपीला कठोर शिक्षा व्हावी म्हणून अवघ्या jalna जिल्ह्यातील विद्यार्थिनींनी आंदोलन केलं आणि जशी भाग्यश्रीनं कंटाळून फाशी घेतली, भाग्यश्रीला जसा त्रास झाला तसाच त्रास आरोपीला व्हावा, तशीच फाशी आरोपीला देण्यात यावी अशी मागणी जालन्यातील विद्यार्थिनींनी केली. आरोपीला फाशी द्या आणि घरच्यांना जन्मठेप करा अशी मागणी भाग्यश्रीच्या वडिलांनी केली. तर आई देखील रडत आरोपीला कठोर शिक्षा द्या, मुलींनो अशा नरधमांपासनं सावध राहा असा संदेश त्यांनी रडत रडत संपूर्ण भारत देशातल्या तरुणींना दिला. या प्रकरणाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं याबद्दलची प्रतिक्रिया व्हिडिओमध्ये खाली कमेंट करून नक्की कळवा.
आणि अशाच पद्धतीचे अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.